कधी औरंगजेबावर आग लागते तर कधी हलाल का काय हलाल का नाही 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 का हलाल का झटका.
माईक चालू करा. हां.
अध्यक्ष, मी कोणाचंच नाव घेतलं नाही.
याचा काय अर्थ होतो त्यांनी सभागृहाला सांगून सांगावं. काय संबंध होता त्या मंत्र्यांचा त्या राजापूरच्या घटनेशी? त्यांच्याकडे काय पुरावा आहे का? आव्हाड साहेबांनी सांगावं या सभागृहाला राजापूरमध्ये नेमकं काय घडलं. आव्हाड साहेब, तुम्ही राजापुराचे नाहीत, तुम्हाला माहिती नाही. सिच्युएशन पहिल्या तासापासून कंट्रोलमध्ये होती, आउट ऑफ कंट्रोल नव्हती. तुम्ही एका मंत्र्यांवर आरोप करताय, तुमच्याकडे कसला पुरावा आहे का? सभागृहाला आव्हाड साहेबांनी सांगावं.
अध्यक्ष महोदय, सभागृहाचे नियम मला पण माहिती आहेत, त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. अध्यक्ष महोदय, मी हलाल आणि झटका या प्रकरणावर बोलत होतो. मला फक्त सरकारला विचारायचं आहे आणि सरकारकडनंही मला माहिती हवी आहे. ही माहिती ऑन रेकॉर्ड मला हवी आहे की महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये झटका मटणाची दुकानं किती आहेत. आपण काय खातो हे जर आपल्याला माहीत नसेल ते दुर्दैव आहे. महाराष्ट्राची खाद्य संस्कृती आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये झटका मटणाची दुकानं किती आहेत ह्याच्यावरनं हे सिद्ध होईल की महाराष्ट्राची जनता कुठलं मटण खाते.